बुद्ध म्हणतात, अज्ञानच हे दुःखाचे मूळ आहे. मनुष्याचे सर्व दुःख, भ्रम, भीती, चिंता हे कुठून जन्म घेतात? कधी विचार केला आहे? ते ना जगातून येतात, ना इतरांमुळे निर्माण होतात. ते येतात आपल्या अज्ञानातून. जग कसे आहे यापेक्षा आपण जगाला कसे पाहतो हाच त्याचा मूळ प्रश्न आहे. अज्ञान हेच भावनांचे जनक आहे. लोभ, क्रोध, अभिमान, दुविधा, ईर्ष्या आणि भय ही सर्व भावनांची संतती आहे आणि त्यांचा पिता आहे अज्ञान. बुद्ध सांगतात, माया म्हणजे द्वैताचा खेळ. दोन टोकं, दोन दृष्टिकोन, दोन भावनांचे ध्रुव. एक टोक आहे सुखाचे, दुसरे दुःखाचे. एक आहे प्रेमाचे, दुसरे द्वेषाचे. पण सत्य कुठे आहे? ना एका टोकाला, ना दुसऱ्या. सत्य आहे मध्यात, जिथे ना शरीराचा अतिमोह आहे, ना वासनांचे दास्य. जिथे मन शांत आहे, बुद्धी स्थिर आहे आणि आत्मा स्वच्छ आहे. ज्याचे नेत्र ज्ञानाने खुलतात, तो जगाला वेगळ्या दृष्टीने पाहतो. त्याला समजते की दुःख हा शत्रू नाही, तो फक्त आपल्याला जागं करणारा संदेशवाहक आहे. अज्ञान नाहीसे झाले की चिंता संपते, भीती नष्ट होते आणि करुणा आपले स्वरूप बनते. तेव्हा आपण कोणाशीही वैर करत नाही, अगदी त्या व्यक्तीशीही नाही जी आपल्याशी क्रूरतेने वागत असेल. कारण आपल्याला कळतं, तो मनुष्य वाईट नाही, तो फक्त अंधारात हरवला आहे. त्याच्यावर राग करण्यापेक्षा त्याला जागे करण्याचा प्रयत्न करणं हीच खरी करुणा. हीच बुद्धांची शिकवण. ज्ञान प्राप्त झाल्यावर मनुष्य बाहेर बदल पाहत नाही, तो स्वतःमध्ये परिवर्तन घडवतो. आणि जेव्हा मन बदलतं, जग आपोआप बदलतं. अज्ञानाचा अंत म्हणजे दुःखाचा अंत. अज्ञान संपलं की माणूस मुक्त होतो. मुक्ती बाहेर नाही, ती अंतर्यातून प्रकट होते. ही बुद्धांची अमर ज्ञानकथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमचे विचार कमेंटमध्ये लिहा आणि अशाच आध्यात्मिक कथांसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ज्ञान पसरवा, कारण अज्ञानच दुःखाचे खरे कारण आहे.